म्हणजे किती बरं गेलेलो आत्ता ब्रिज. आपली गाडी किती बारीक दिसते बघा, म्हणजे किती बरा उंच बनवलं असेल ही आपली गाडी. आणि ह्या अशा पायऱ्या, तर गाडी मोटरसायकल एवढी बारीक दिसत असेल म्हणजे हे खूप उंच बराव बनवलेलं आहे. आणि बोकडी नदी, बोकडी नदीच्या काठी हा ब्रिज बनवलेला आहे. तर खूप असा चांगल्या प्रकारे ब्रिज बनवलेला आहे. आणि railway Ashti railway station railway येते. आतापर्यंत माझ्या हिशोबाने आष्टी ते नगरच रेल्वे चालू आहे. हे आहे आष्टी रेल्वे स्टेशन, बघू शकता झूम केल्यावर. आणि तिथूनच रेल्वे येऊन सरळ इकडं नगरकडे म्हणजे कडा नगरकडे जा जाणार आहे. बघून आपण खाली आलेलो आहेत आता. तर आपण हेच तो पॉईंट, इथं जाऊन आपण थोडं शूटिंग केलेलं. आणि इथं पलीकडे हीच नदी आहे, त्यात पाणी थोडं वाटतो, कारण इथं इतकं हिरवंगार वातावरण आणि हे आणि मस्त वाटलं. आणि उंच हाईट असल्यामुळं एकदम गार गार हवा वगैरे. आणि हा मार्ग आहे आपल्याला उतरण्यासाठी. तर भरपूर अशा पायऱ्या बनवल्यात खूप चांगल्या प्रकारे वर येण्यासाठी एमर्जन्सीला. आणि खाली थर मग दोन तीन चार चार पाच थरचे लेअर आहेत. आणि इतका मोठा उंच हाईटचा पूल. चला आपण त्यांना गाडी काढून दिली. हा खराब रोड होता, त्यांना गाडी येत नव्हती, आपण थोडीशी गाडी काढून दिली त्यांना. आणि कच्च्या रोडने गेले, लयच खराब रोड आहे. तर आपण गेलेलो आत्ता ब्रिज, ह्यो आहे ब्रिज आपण जो पाहिला, या पायऱ्या त्या चढायच्या.